Foodophile Gayatri मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे आहे Haldiram's Train Restaurant आणि हे एक्झॅक्टली पुण्याच्या रेल्वे स्टेशनच्या समोरच आहे. आ, इथे आम्ही आलो होतो आणि म्हटलं बघूया की हे ॲक्च्युली वर्थ the hype आहे की नाही. दा बाहेरून तर ही दिसायला एकदम छान वाटत होतं. त्यांनी अख्खा रेल्वेचा जो डब्बा आहे त्यालाच रेस्टॉरंटमध्ये कन्वर्ट केलेला आहे. याच्या एका बाजूला टेकअवेचा ऑप्शन आहे, तुम्ही तिथून डिरेक्टली तुमचे पार्सल घेऊन रेल्वे पकडू शकता. आणि इकडच्या एका बाजूने तुम्ही आत जाऊन, म्हणजे त्यांचा जो छोटासा सिटिंग एरिया आहे. म्हटलं बघूया कसा आहे सगळं ambience आणि कशी चव आहे त्यांच्या पदार्थांची. सो आत आल्या आल्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे मिठाया, केक्स आणि त्यांचे जे इतर पॅक्ड पदार्थ आहेत त्याचं पूर्ण एक शेल्फ होतं. छोट्याशा जागेत त्यांनी सगळ्या गोष्टी बसवलेल्या आहेत. तुम्हाला काय जर गावाला जाताना हवं असेल तर तुम्ही इथून डिरेक्टली विकत घेऊ शकता. आतला जो डब्बा आहे त्यांनी इतका छान डेकोरेट केला आहे ना, असं तुम्हाला आत आल्यावरती एकदम असा रॉयल अनुभव येईल, असं छान वाटेल. आणि म्हणजे मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये असं जपानच्या ज्या ट्रेन्स आहेत त्या एकदम छान अशा नीट आणि क्लीन असतात, तसं काहीसं एक्सपिरियन्स हा मला वाटला. छान वाटलं मला पूर्ण ambience बघून. क्लीन होता आणि जो तिथला स्टाफ होता तोसुद्धा एकदम छान व्यवस्थित बोलत होता. सो या सगळ्या बाबतीमध्ये मी त्यांना टेन ऑन टेन देईन. आणि तिथे त्यांनी अशी आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरबद्दल पण थोडीशी माहिती लावलेली होती. म्हणजे जे त्यांचं डेकोरेशन होतं तिथे, त्या थोडाफार डेकोरेशन त्या छोट्याशा जागेत त्यांनी करायचा प्रयत्न केला होता, तर ते पण चांगलं वाटलं. आणि हे एका बाजूला त्यांचं छोटंसं किचन आहे, त्या डब्यातच हे किचन होतं आणि फ्लोरिंग वगैरे पण असं छान केलेलं आहे. आम्ही जिथून बसलो होतो त्या बाजूनी ट्रेनचं जे वेटिंगचे जे चार्ट लागतो तोसुद्धा तिथे लागलेला होता. सो तुम्हाला समजा कधी गाडी पकडायची असेल आणि अगदी ऐनवेळेला तुम्हाला खायचं असेल तर इथे येऊन तुम्ही तुमची ट्रेन कुठल्या प्लॅटफॉर्मवर लागली हे सुद्धा तुम्हाला दिसू शकतं. इथे खाण्याचे पण बरेच ऑप्शन्स आहेत, म्हणजे त्यांच्याकडे साऊथ इंडियन, त्याच्यानंतर सँडविचेस, इतर कॉम्बोज, पावभाजी, चाट प्रकार आणि थाळी, त्याच्याशिवाय राईस बाउल्स असे बरेच ऑप्शन्स होते. आम्ही विचार केला की इथे त्यांचे सर्वात फेमस जे आहेत ते म्हणजे राजकचोरी आणि पावभाजी. म्हटलं बघूया, हेच ट्राय करून बघू की काय आहे याच्यात एवढं विशेष. तर पावभाजीचं जर सांगायचं झालं तर त्यांनी पाव असा छान बटरमध्ये टोस्ट करून दिलेला होता आणि त्याच्यासोबत कांदा, लिंबू. पण जी भाजी होती त्याच्यामध्ये मला नाही माहिती, मला असं काहीतरी आर्टिफिशियल फ्लेवर येत होता. मला शेवटपर्यंत समजलं नाही की कशामुळे तो फ्लेवर येत होता, त्याच्यामुळे मला भाजी नाही आवडली. जी आपली बाहेर एकदम ताजी ताजी भाजी बनते ना, तसा फ्लेवर बिलकुलच येत नव्हता. माहिती नाही ते फ्रोझन काही वापरतात की काय, पण टोमॅटोचा असा विचित्रच फ्लेवर येत होता, त्याच्यामुळे मला पावभाजी नाही आवडली. आणि जी राजकचोरी होती ती मात्र चांगली होती. कचोरीमध्ये दहीवडा होता, त्याच्यानंतर फरसाण, मुगाची उसळ अशा बऱ्याच जिन्नस त्याच्यामध्ये होते आणि चटण्या इतर सगळ्या या सगळ्यांमुळे त्याची चव चांगली लागत होती. तर मी म्हणेल की राजकचोरी आहे चांगली, पण जर तुम्ही किंमत वगैरे जर बघितली ना तर हायर एंडलाच आहेत या गोष्टी. पण मला असं वाटतं की ॲम्बियन्स आणि रेल्वे स्टेशनच्या आसपास असं चांगलं हॉटेल जे तुम्हाला जिथे तुम्हाला शांतीने बसून खाता येऊ शकतं यासाठी तिथे पैसे त्यांनी मला असं वाटतं आकारलेले असावेत आणि ऑब्व्हियसली ब्रँड पण आहे. पण मी म्हणेन पावभाजीपेक्षा तुम्ही राजकचोरी खाऊ शकता. बाकी तुम्ही जर इथे कधी आला असाल तर तुम्हाला कुठला इथला पदार्थ आवडला होता ते मला कमेंट करून सांगा. आणि याच्याशिवाय जर इथला अजून कुठला पदार्थ चांगला असेल तर तोही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.